नमस्कार, माझं नाव आनंद पद्मन्नावर, नूतन एंटरप्राइजेस बेळगाव आपली फर्म आहे. जवळपास तीस वर्षापासून आम्ही लक्ष्मी लाडा पंप विकतो आहे. काही तक्रारी नाही आहे. लो व्होल्टेजवरती आणि हाय एफिशियन्सीचे पंप आहेत. लो व्होल्टेजला, हाय व्होल्टेजला दोन्हीकडे चालतात आणि आपल्या पंपाची एफिशियन्सी आणि डिस्चार्ज याच्यामुळं आपल्या लक्ष्मी पंपाचं नाव झालेलं आहे. आपल्याला रिपीट कस्टमर लक्ष्मी पंपाचे मिळत आहेत. अजूनपर्यंत इन्स्टॉलेशन जे झालेलं आहे त्याच्यामध्ये काही तक्रारी नाही आहे आणि कंपनीकडून सपोर्टही चांगला आहे. जेवढा ऑर्डर देतो तेवढे व्यवस्थित वेळेवरती डिलिव्हरी होते. सर्व्हिससुद्धा चांगली आहे. कंपनीचा जो माणूस आहे तोही व्यवस्थित काम करतो आहे. कंपनीच्या बरोबर काही आपली तक्रार नाही आहे. खूप चांगली कंपनी आहे. याच्याबरोबर काम करायला आपल्याला निश्चितच भविष्यात आवडेल. माझ्या शुभेच्छा लक्ष्मी लाडाबरोबर आहेत. Thank you.